काही वेळाने माझं लग्न होणार होतं, म्हणून मी अगदी व्यवस्थित तयार होऊन एका खोलीमध्ये बसले होते. त्यावेळी मला माझ्या दोन्ही मुलींची खूपच काळजी सतावत होती. माझी मोठी मुलगी आता 15 वर्षांची झाली होती आणि ती घरातल्या कामांची जबाबदारी चांगल्या प्रकारे सांभाळून घ्यायची. जेव्हा कधी मी 2-3 दिवस काही कामासाठी घरातून बाहेर राहायचे, तेव्हा माझी मोठी मुलगी तिच्या धाकट्या बहिणीला जेवण वगैरे बनवून द्यायची. परंतु मी आई होते आणि त्या आईच्या ममतेपोटी माझ्या मनामध्ये नेहमीच त्यांची काळजी असायची. साधारणपणे प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात 2-3 दिवसांसाठी माझं असं घरातून गायब होणं माझ्या आसपास राहणाऱ्या लोकांना आणि माझ्या मुलींना आता थोडं खटकू लागलं होतं. याच्या आधी की समाजातील लोक माझ्यावर संशय घेऊन माझ्या या प्रकरणात हस्तक्षेप करतील, मी हे सर्व काम सोडू इच्छित होते. आज शेवटच्या वेळी मी लग्नासाठी आले होते. माझं लग्न एका म्हाताऱ्या वयस्कर माणसासोबत होत होतं, ज्याचं वय 60-65 वर्षांच्या आसपास होतं. मी त्या पुरुषाला पाहिलं देखील नव्हतं. आमचं लग्न करणाऱ्या त्या एजंटने मला त्या माणसाबद्दल सांगितलं होतं की तो म्हातारा 10 दिवसांसाठी 10 लाख रुपये द्यायला तयार आहे. बस त्याला फक्त निरोगी तंदुरुस्त बाईची गरज आहे. मला माहीत नव्हतं की त्या म्हाताऱ्याची मजबुरी काय होती, तो का इतक्या म्हातार वयात लग्न करू इच्छित होता. परंतु ते लग्न करणं माझी देखील गरज होती. 10 लाख रुपये ऐकून मी काही विचार न करता लगेचच या लग्नासाठी तयार झाले. एवढी मोठी रक्कम मिळाल्यानंतर मलाही स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय चालू करायचा होता, कारण प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या महिन्याला पैसा जमवण्यासाठी एखाद्या अनोळखी माणसासोबत 3-4 दिवसांसाठी लग्न करणं आता माझ्यासाठी खूपच कठीण होत होतं. मी प्रत्येकाला माझ्या मेलेल्या नवऱ्यासोबत किती एकनिष्ठ आहे असं दाखवत होते. त्याच्या मृत्यूनंतर मी दुसरं लग्न केलं नाही आणि माझ्या 2 निरागस मुलींना देखील एकटीनेच वाढवलं होतं. परंतु दुसरीकडे मी इतकी असहाय्य झाले होते की पैसा कमावण्यासाठी एक काय तर कितीतरी अनोळखी पुरुषांसोबत लग्न करून मी माझ्या मेलेल्या नवऱ्याचा विश्वासघात करत होते. मला प्रत्येक प्रकारच्या पुरुषांना सहन करावं लागायचं. 3 दिवसांसाठी माझ्यासोबत लग्न करणाऱ्या पुरुषांमध्ये काही पुरुष असे होते ज्यांनी वापरलेले ते शब्द मी विसरू शकत नव्हते. मी दिसायला खूप सुंदर अशी स्त्री होते. माझ्या सुंदरतेमुळे मी माझ्या वयापेक्षा खूपच लहान दिसत होते. अजूनही जर माझी इच्छा असती तर मी एखाद्या पुरुषासोबत लग्न करून इज्जतीने स्वतःचा संसार उभा करू शकत होते, परंतु मला कोणत्याच पुरुषासोबत पूर्ण आयुष्यभर एकत्र राहायचं नव्हतं. त्यामुळे पैसा कमवण्यासाठी नाईलाजाने मी हा मार्ग निवडला. परंतु आता मी थकले होते. जेव्हा मी त्या म्हाताऱ्याबद्दल ऐकलं तेव्हा हाच विचार करून लग्नासाठी तयार झाले होते की 10 लाख जर एकत्र मिळाले तर मी कमावण्याची दुसरी व्यवस्था अगदी आरामात करू शकेन. मला माहीत नव्हतं की माझा हा शेवटचा प्रयत्न माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरणार होता.
याआधी प्रत्येक वेळेला लग्न करण्यापूर्वी मी पुरुषांबद्दल अगदी व्यवस्थित माहिती गोळा करायचे, परंतु या वेळेला सर्व काही इतक्या घाईत झालं की मी त्या म्हाताऱ्याबद्दल काहीच माहिती गोळा केली नव्हती आणि फोन येताच दुसऱ्याच दिवशी मी इथे आले होते. या वेळेला 2-3 दिवसाऐवजी 10 दिवसांचं लग्न ठरलं होतं. माझ्या दोन्ही मुली आता हळूहळू मोठ्या होत होत्या. त्यांना माझं असं घरातून 2-2, 3-3 दिवस बाहेर राहणं आता खूपच खटकू लागलं होतं. त्या मला प्रश्न विचारू लागल्या होत्या. मला माहीत होतं की मुली आता शाळेत जाऊ लागल्या आहेत, त्यांचं वय वाढलं आहे. माझं असं घरातून गायब होणं माझ्या मुलींच्या मनात माझ्याबद्दल संशय निर्माण करत होता. त्यांना वाटायचं की मी कोणतं तरी बेकायदेशीर काम करत आहे, कारण की मी माझ्या मुलींना कधीच सत्य सांगितलं नव्हतं. कारण की मला माहीत होतं की हे असं वेगवेगळ्या पुरुषांसोबत लग्न करणं हे अगदीच बेकायदेशीर, अनैतिक आहे. सुरुवातीलाच दिवस आणि पैसे ठरवून केलं जाणारं लग्न सरळ सरळ बेकायदेशीरच असतं आणि मी तेच करत होते. माझ्यासोबत एक माणूस देखील काम करत होता. ज्या कोणा पुरुषांना ठराविक वेळेसाठी लग्न करायचं असेल तर तो अशा माणसांचं माझ्यासोबत लग्न लावून द्यायचा आणि मग ठरलेले दिवस त्याच्यासोबत घालवल्यानंतर त्याचा आणि माझा घटस्फोट केला जायचा. त्या बदल्यात मला पैसे मिळायचे आणि सोबतच त्या एजंटला देखील पैसे मिळायचे. आणि अशाच प्रकारे मी अनेक पुरुषांसोबत काही दिवसांसाठी लग्न केलं होतं. हे सर्व करताना माझ्या मनामध्ये कुठेतरी खोलवर अनेकदा प्रश्न निर्माण व्हायचा की मी लग्नाच्या नावाखाली माझ्या मुलींना फसवत आहे. परंतु त्यावेळी माझ्याजवळ या मार्गाने पैसा कमवण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नव्हता. माझ्या मुली मॉडर्न आणि आजच्या जमान्यातल्या मुली होत्या. जर मी त्यांना याबद्दल सांगितलं असतं तर माझ्यावर त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले असते. कदाचित सत्य सांगितल्यानंतर मी त्यांच्या नजरेला नजर देऊ शकले नसते. त्यामुळेच माझी इच्छा असून देखील मी कधीच हे सत्य माझ्या मुलींना सांगू शकले नाही की मी बेकायदेशीर संबंध ठेवत होते. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर हा देखील एक वेश्या व्यवसाय होता आणि हेच कारण मला माझं तोंड बंद ठेवण्यासाठी पुरेसं होतं. मी यावेळी माझ्याच विचारात हरवून बसले होते की तेव्हाच लग्न लावून देणाऱ्या त्या माणसाने मला बोलावलं. त्याच्या आवाजाने मी एकदमच भानावर आले आणि उठून तिथे गेले. लग्न झालं तेव्हा करारानुसार 10 लाख रुपये मिळाले. मी लग्न होताच एक दीर्घ श्वास घेतला. पहिल्यांदा मला 3च्या ऐवजी 10 दिवसांसाठी एका अनोळखी पुरुषासोबत राहायचं होतं आणि पुरुष देखील असा ज्याला मी पाहिलं देखील नव्हतं. मी लग्नाच्या दरम्यान देखील माझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाहिलं नव्हतं, कारण की मला त्याच्यामध्ये काहीच रस नव्हता. मला पूर्ण आयुष्य त्याच्यासोबत राहायचं नव्हतं. माझा रस फक्त त्या पैशांमध्ये होता, जे पैसे मला मिळाले होते. लग्नाची मुदत ठरली होती. 10 दिवसानंतर मी त्या म्हाताऱ्यापासून मुक्त होणार होते. तेव्हा मी माझ्या घरी जाऊ शकत होते. मी वेळेपूर्वीच मुक्त होणार याचा विचार करून गाडीत जाऊन बसले. जेव्हा लक्ष दिलं तेव्हा थोडी घाबरले, गाडीमध्ये एक तरुण मुलगा बसला होता. विचारल्यावर त्याने सांगितलं की मी त्या म्हाताऱ्या माणसाचा ड्रायव्हर आहे. बोलू लागला, मालक तर लग्न होताच दुसऱ्या गाडीने घरी निघून गेले. त्यांनी मला ही जबाबदारी सोपवली आहे की मी तुम्हाला घरी घेऊन यावं. मी हैराण झाले. मला नेहमीच पुरुष स्वतः घेऊन जायचे, पण इथे तर त्या म्हाताऱ्याने मला त्याच्यासोबत घरी घेऊन जाणं देखील योग्य समजलं नव्हतं. त्याचा ड्रायव्हर मला घरी घेऊन आला. मला लग्नानंतर पहिल्यांदाच त्या म्हाताऱ्याचं वागणं खटकलं होतं. आज पहिल्यांदाच माझ्या डोक्याने हा प्रश्न उपस्थित केला होता की शेवटी त्या म्हाताऱ्याने माझ्यासोबत लग्न का केलं होतं. जर त्याला इतर पुरुषांसारखा वेळ घालवायचा होता आणि मज्जा करायची होती तर नक्कीच तो मला कुठल्या तरी हॉटेलमध्ये घेऊन गेला असता आणि काही दिवस घालवल्यानंतर सोडून निघून गेला असता. परंतु त्याच्या ड्रायव्हरने मला अगदी आदराने घरी पोहोचवलं. मी त्या आलिशान घरामध्ये दाखल झाले तेव्हा अजून एका नोकराने मला रस्ता दाखवला आणि एका खोलीपर्यंत पोहोचवलं. मी प्रत्येक दुसऱ्या पावलावर हैराण होत होते. मला तिथले नोकर अशी वागणूक देत होते जणू काही मी त्या घराची मालकीण आहे. मला ते सर्व काही समजत नव्हतं. मग खोलीत जातात माझी नजर समोर असलेल्या त्या व्यक्तीवर पडली तेव्हा एका क्षणासाठी मला खूप मोठा धक्का बसला. तो खूपच म्हातारा आणि दिसायला अगदीच कुरूप असा माणूस होता. त्याच्या चेहऱ्यावर खूप चित्रविचित्र डाग होते. एकानंतर दुसरी नजर त्याच्या चेहऱ्यावर टिकवणं खूप मुश्किल होतं. माझं हृदय एका क्षणासाठी अगदीच भीतीने थरथरू लागलं. खोलीमध्ये फक्त तोच म्हातारा उपस्थित होता, ज्याचा स्पष्ट अर्थ होता की मी त्याच्यासोबतच लग्न केलं होतं. मला तो माझ्यासमोर का नाही आला याचं मागचं कारण समजलं होतं. त्याची अशी अजिबात इच्छा नव्हती की मी त्याला पाहून घाबरून जावं. म्हाताऱ्याने मला बसायला सांगितलं तेव्हा मी माझी मान खाली घालून एका बाजूला बसले. हा विचार करून करून माझं डोकं सुन्न होऊ लागलं की मला 10 दिवस त्या म्हाताऱ्यासोबत घालवायचे होते. उलट मी तर इथे एक क्षणभर देखील त्याच्या उपस्थितीत आरामात बसू शकत नव्हते. त्याला पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये विचित्र भीती निर्माण झाली होती. खरं तर ते तात्पुरतं लग्न होतं आणि मला माहीत होतं की मला काही दिवसानंतर त्या म्हाताऱ्यापासून कायमची सुटका मिळणार होती. तसं तर मी प्रत्येक वयोगटातील प्रत्येक चेहऱ्याच्या माणसासोबत दिवसरात्र घालवले होते, परंतु त्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर विचित्रच खुणा होत्या, ज्यामुळे तो अधिकच भीतीदायक दिसत होता. जो कोणी त्याला पाहिल तो अगदीच घाबरून जाणार होता. मी 10 दिवस त्याच्यासोबत घालवण्याचा विचार करत आतल्या आत खूपच घाबरले होते. मला माहीत नव्हतं की मी किती मोठी चूक केली होती आणि माझी काय अवस्था होणार होती. तो म्हातारा माणूस माझ्यासोबत गप्पा मारू लागला. बोलू लागला की मी खूपच शिस्तप्रिय आहे. ना मी माझ्या इच्छेविरुद्ध कोणतं काम सहन करतो आणि नाही मी कोणताच नकार सहन करू शकतो. तो पुढे बोलू लागला की जर कोणी माझ्या एखाद्या गोष्टीला नकार दिला तर मी त्याला अगदी कडक शिक्षा करतो.
मी अजिबातच दया दाखवत नाही. त्यामुळेच मी तुला पहिल्याच दिवशी हे सर्व सांगत आहे की मी तुला जसं सांगेन तुला तसंच राहावं लागेल. मला नकार देण्याची चूक अजिबातच करू नकोस. त्या म्हाताऱ्या माणसाच्या बोलण्यामुळे मला खूपच टेन्शन आलं. तो काही दिवसांसाठी आलेल्या पाहुण्या बाईला देखील स्वतःचे तत्व आणि घरातले नियम सांगत होता आणि मला पहिल्याच दिवशी हे समजवत होता की मला कशा प्रकारे त्या घरात राहायचं आहे. यावरून मला त्याचा अंदाज आला होता. जणू काय तो मला तात्पुरता लग्न करून घेऊन आला नाही, तर मी एक दासी म्हणून त्याच्या घरात आली आहे. खरं तर मी आधी देखील अशा पुरुषांसोबत वेळ घालवला होता. काही पुरुष तात्पुरता लग्न करून माझ्यासोबत एखाद्या वेश्याप्रमाणे वागायचे, जणू काही मी त्यांचीच मालमत्ता आहे. माझ्यावर रुबाब दाखवणं, माझा अपमान करणं, मला वाटेल तसं ओरबाडणं, हे सगळं ते अगदी सहज करायचे. परंतु त्या म्हाताऱ्याचं माझ्यावर असं हक्क गाजवणं मला थोडं विचित्र वाटत होतं. माझं मन झालं की मी त्याला अडवावं, त्याला सांगावं की मी फक्त तुझ्या घरी 10 दिवसांसाठी आले आहे आणि ही केवळ माझी मजबुरी नाही तर त्या म्हाताऱ्याची देखील गरज होती, नाहीतर मी कधीच या घरात आले नसते. परंतु त्याचा तो इतका रुबाब, इतका दबदबा होता की मी त्याच्यापुढे काहीच बोलू शकले नाही आणि मान खाली घालून सर्व ऐकत बसले. मला तर त्याच्या बोलण्याचा अर्थ समजतच नव्हता. माझं मन तर माझ्या घरी अडकलं होतं आणि मला लवकरात लवकर त्या म्हाताऱ्याच्या घरातून मुक्त व्हायचं होतं. मला घटस्फोटाची काही काळजी नव्हती. त्या तात्पुरत्या लग्नामध्ये दिवस पूर्ण झाल्यानंतर आपोआपच तो एजंट एका वकिलाला सोबत घेऊन घटस्फोट करून घ्यायचा. हेच जर तो पुरुष ठरलेल्या वेळेच्या आधी मला कंटाळला आणि मला सोडून दिलं तरी देखील मी मोकळी व्हायचे. मी मनातल्या मनात प्रार्थना करायचे की त्या पुरुषाचं माझ्याप्रती मन लवकरात लवकर भरून जावं. खरं तर माझा हा विचार अगदीच अशक्य होता, कारण मी दिसायला खूप सुंदर आणि तरुण स्त्री होते. त्यामुळे हे शक्यच नव्हतं की या म्हाताऱ्यासारखा कुरूप माणूस मला वेळेपूर्वीच मुक्त करेल. त्याला पाहून मला अंदाज आला होता की तो मला दिलेल्या पैशांचा पै ना पै वसूल करेल आणि त्या म्हाताऱ्या माणसाबद्दल माझा फक्त हा एकच विचार खरा ठरला होता. त्याच्या घरातले नियम आणि कायदे समजावल्यानंतर त्या म्हाताऱ्याने त्याने दिलेल्या पैशांच्या बदल्यात माझ्याकडून सेवा करून घेतली. एका दिवसातच माझी अक्कल ठिकाणावर आली होती. तो मला माणसाऐवजी एक कठपुतली समजत होता. त्याला जाणवलं होतं की मी त्याचा शिकार झाले आहे आणि हीच गोष्ट त्या म्हाताऱ्या माणसाच्या पथ्यात पडली होती. पहिल्या दिवशी तो माझ्यावर थोडा मेहेरबान होता, परंतु त्यानंतर तो माझ्यासोबत असा बोलायचा जणू काही मी त्याची गुलाम आहे. त्या म्हाताऱ्याचं वागणं दिवसेंदिवस खूपच विचित्र होत चाललं होतं. मग त्याच्या स्वभावाविरुद्ध जेव्हा त्याने माझ्यासाठी सुंदर आणि वेगवेगळ्या रंगाचे कपडे आणले तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. काही दिवसांसाठी आलेल्या बाईसाठी शेवटी तो पुरुष इतकं सगळं का करत होता? त्याचं वागणं माझ्यासोबत इतकं विचित्र असायचं की तो बोलू लागला की मी तुला खूप चांगल्या आणि सुंदर कपड्यांमध्ये पाहू इच्छितो.
मी खूप सुंदर होते. माझ्या सौंदर्यामुळे तो म्हातारा मला सजवण्यामध्ये, माझा साजशृंगार करण्यामध्ये रस घेऊ लागला. म्हाताऱ्याच्या त्या इच्छेवर मी घाबरून गेले. मी त्याच्यामुळे इतके गोंधळले होते की मी ते कपडे घालायलाच घाबरू लागले. मी वाईटरित्या अडकले होते. परंतु आता मला समजलं होतं की जर मी त्या म्हाताऱ्या माणसाला नकार दिला तर त्याचा परिणाम चांगला होणार नाही. त्यामुळेच काहीच न वाद घालता त्याची प्रत्येक गोष्ट मी मान्य करत होते. त्याने आणलेल्या कपड्यांपैकी मी एक ड्रेस घातला. तो खूपच महागडा आणि गडद रंगाचा ड्रेस होता. सुंदर ड्रेस घालताच माझं सौंदर्य आणि माझी शरीरयष्टी अजूनच बहरून समोर आली होती. माझ्या पतीच्या निधनानंतर मी नेहमीच हलक्या रंगाचे कपडे घालत होते. माझा ड्रेस नेहमी साधा आणि खूपच स्वस्त असायचा. प्रत्येक वेळेला जेव्हा पैशांसाठी अनोळखी पुरुषासोबत मी लग्न करायचे तेव्हा त्यासाठी एकच गडद रंगाचा ड्रेस घेऊन ठेवला होता आणि प्रत्येक वेळेला तो ड्रेस घालून घालून आता त्या ड्रेसचा देखील कलर फिक्का पडला होता. म्हाताऱ्याने दिलेला ड्रेस घालून मी खूपच सुंदर दिसू लागले होते. तो मला एका वेगळ्याच नजरेने पाहू लागला. मग हसून विचित्र स्वरात बोलू लागला की मी तुला उगाचच कारण नसताना निवडलं नाही. बोलू लागला, त्या एजंटने जेव्हा तुझा फोटो दाखवला तेव्हा तुझं हेच शरीर आणि तुझ्या याच सौंदर्याने मला मजबूर केलं होतं की मी तुला इतकी महागडी किंमत देऊन माझ्या घरी घेऊन आलो आहे. मी त्याच्या त्या आनंदावर अगदीच मान झटकली होती. तो म्हातारा मला वेगवेगळ्या रंगाचे कपडे घातलेले पाहून खूप खुश व्हायचा आणि त्याच्या त्याच आनंदामध्ये जेव्हा तो माझ्याकडे लक्ष द्यायचा तेव्हा मला खूपच किळस वाटायची. माझं मन त्याच्याप्रती अगदीच बेजार झालं होतं. मला माझे उरलेले 2-3 दिवस देखील अगदी 4-5 वर्षांसारखे वाटू लागले होते. मी मान खाली घालून बसायचे आणि प्रयत्न करायचे की त्या म्हाताऱ्याला राग येऊ नये आणि ते 2 दिवस मी अगदी आरामात घालवू शकेल. मी जसं तसं त्या म्हाताऱ्याला सहन केलं आणि 10 दिवसानंतर माझं सामान पॅक करू लागले. माझ्या पैशांशिवाय त्या म्हाताऱ्याने दिलेलं मी कोणतंच सामान माझ्यासोबत नेणं योग्य मानलं नाही. त्याने दिलेले गिफ्ट, ड्रेस मी कोणत्याही परिस्थितीत स्वीकारू शकत नव्हते. परंतु मला धक्का तर तेव्हा बसला जेव्हा मी त्या घरातून बाहेर निघू लागले तेव्हा गेटवरच वॉचमॅनने मला अडवलं. तो म्हातारा त्यावेळेला घरात नव्हता. मी रागानेच त्या वॉचमॅनला पाहिलं. त्याला बहुतेक त्याच्या मालकाचं तात्पुरता लग्न झालं आहे हे माहीत नव्हतं. कदाचित त्याला वाटलं होतं की मी कायमस्वरूपी लग्न करून या घरात आले आहे. मी त्या वॉचमॅनला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो बोलू लागला की मला माझ्या मालकाकडून असा कोणताच आदेश मिळाला नाही, त्यामुळे मी तुला या घरातून बाहेर पाऊल ठेवू देणार नाही, नाहीतर माझी नोकरी देखील जाऊ शकते. मी अगदीच हक्काबक्का झाले होते. आधीच मी 10 रात्री त्या म्हाताऱ्या माणसासोबत घालवल्या होत्या. आज 11वा दिवस होता आणि लग्नाच्या ठरलेल्या वेळेनुसार मी त्या दिवशी सकाळी माझ्या घरी जाऊ इच्छित होते. परंतु तो वॉचमॅन सारखा सारखा वाद घालत एका बाजूला त्याच्या खुर्चीवर जाऊन बसला. त्याने माझ्यासाठी गेट उघडलं नाही. मी अगदी असहाय्यपणे पुन्हा परत आतमध्ये जाऊन बसले आणि त्या म्हाताऱ्याच्या येण्याची वाट पाहू लागले.
पूर्ण दिवस गेल्यानंतर जेव्हा तो म्हातारा घरी परत आला तेव्हा मी अगदीच गंभीरपणे विनंती केली की तुम्ही तुमच्या वॉचमॅनला सांगा आणि मला घरातून जाऊ द्या. मी म्हणाले की घरी माझ्या मुली एकट्याच आहेत, त्या माझी वाट पाहत असतील. माझं घरी जाणं खूप महत्त्वाचं आहे. तशीही मी जितकी रक्कम घेतली होती तितका वेळ मी घालवला आहे. माझ्या त्या बोलण्यावर तो अगदी हैराणीने मला पाहू लागला आणि मग माझ्या त्या बोलण्यावर जे उत्तर त्याने मला दिलं त्यामुळे तर मला एक जोरदार झटकाच बसला. बोलू लागला की मी तुझ्यासोबत तात्पुरतं लग्न केलं नव्हतं, तर मी हे लग्न कायम स्वरूपासाठी केलं होतं आणि आता तू माझी बायको आहेस. या घराच्या बाहेर पाऊल ठेवू शकत नाहीस आणि नाही मी तुला कधी या घरातून बाहेर जाण्याची परवानगी देणार आहे. हे ऐकून तर मी अगदी हक्काबक्का होऊन त्या विचित्र चेहऱ्याच्या म्हाताऱ्या माणसाला पाहत होते. पहिल्यांदाच मला त्या माणसाचं माझ्यासोबतचं ते वागणं समजलं होतं. तो यामुळेच माझ्यासाठी एवढी शॉपिंग करत राहिला आणि त्याच्या घरातले नियम मला नेहमी सांगत राहिला, कारण की तो मला कायमस्वरूपी त्याच्या घरी घेऊन आला होता. मी या विश्वासघातावर अगदीच हादरून गेले होते. मी अगदी ओरडतच त्या म्हाताऱ्याला म्हणाले की माझा तुझ्या विचारांशी काहीच घेणं देणं नाही. मी पैशांसाठी लग्न केलं होतं. माझ्या 2 मुली आहेत, मला त्यांना सांभाळायचं असतं. जर तुला माझ्यासोबत कायमस्वरूपी लग्न करायचं असेल तर मला त्यासाठी तुला रीतसर लग्नाचा प्रस्ताव पाठवून माझ्यासोबत लग्न करावं लागेल. माझ्या बोलण्यावर म्हातारा अगदी जोरजोरात हसू लागला. बोलू लागला, आता मला धमकवण्याचा काहीच फायदा नाही. लग्न करून तू इथे आली आहेस. माझे नोकर साक्षीदार आहेत की मी तुला माझी बायको करून या घरामध्ये घेऊन आलो आहे. पहिल्या दिवसापासूनच मी या सर्वांना सांगितलं आहे की आता या घराची मालकीण तू आहेस. जर तुझी इच्छा असेल तर लग्नाचे सर्टिफिकेट देखील पाहू शकतेस. त्यावर कोणतीच मर्यादा किंवा दिवस ठरवले गेले नाहीत. तो बोलू लागला की ही तुझी चूक आहे की तू बेफिक्रीने डोळे बंद करून त्या एजंटवर विश्वास ठेवलास ज्याने आपलं लग्न लावून दिलं आहे. कारण की मी त्याला याआधीच अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की मला माझ्या म्हातारपणासाठी आधार म्हणून एक निरोगी, तंदुरुस्त आणि तरुण बायको पाहिजे आणि त्यासाठी मी वाटेल ती रक्कम द्यायला तयार आहे आणि ती रक्कम मी त्या एजंटला दिली आहे. म्हाताऱ्याच्या त्या बोलण्यावर माझ्या कानात जणू काही कोणी उकळतं तेल ओतलं आहे असंच वाटू लागलं. मी ओरडत राहिले, किंचाळत राहिले. मला आता माझ्या मुलींची काळजी सतावत होती. माहीत नाही माझ्याशिवाय त्यांनी ते 10 दिवस कसे घालवले होते. तसे शेजारचे लोक चांगले होते, परंतु मी माझ्या मुलींच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू शकत नव्हते. मी रडत रडत माझे केस ओढू लागले. माझ्या त्या वागण्यावर मला पश्चाताप होऊ लागला. तात्पुरत्या लग्नाच्या नावाखाली मी प्रत्येक वेळेला घरातून गायब व्हायचे आणि प्रत्येक वेळेला मी अशाच प्रकारे भीतीचा शिकार व्हायचे की माहीत नाही घरी परत गेल्यानंतर माझ्या मुली मला कोणत्या परिस्थितीत सापडतील. प्रत्येक वेळेला माझ्या असहाय्यतेवर आणि प्रार्थनेवर देवाने माझ्या मुलींचं रक्षण केलं होतं.
परंतु त्यातून धडा शिकण्याऐवजी मी प्रत्येक पुढच्या वेळेला जो पुरुष मला जास्त पैशांची ऑफर करायचा मी त्याच्यासोबत लग्न करून निघून जायचे. या वेळेला देखील मी शेवटचं हे लग्न करण्याचं ठरवलं होतं, परंतु कदाचित आता मी पकडले गेले होते. म्हातारा काहीच ऐकायला तयार नव्हता. मी त्याची विनंती करत राहिले तर खूप मुश्किलीने तो फक्त इतक्यासाठीच तयार झाला. बोलू लागला की मला घरामध्ये जास्त आरडाओरडा पसंत नाही. जर तुझी इच्छा असेल तर तू तुझ्या मुलींना या घरामध्ये आणू शकतेस, परंतु त्यांना आधीपासूनच समजावून सांग की त्यांनी माझ्या डोळ्यासमोर कधीच यायचं नाही आणि एका खोलीत शांतपणे राहायचं. मी तुला महिन्याला इतका खर्च देत जाईन की ज्यातून तू तुझ्या मुलींना चांगलं आयुष्य देऊ शकतेस, परंतु यापेक्षा मी जास्त काहीही करू शकत नाही. मी माझ्या मुलींना त्या म्हाताऱ्याच्या घरात कधीही आणू इच्छित नव्हते. मी अगदी असहाय्यपणे किंचाळत राहिले, त्याला धमकावत राहिले, परंतु त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही. ते प्रकरण असं होतं की मी पोलिसांची मदत देखील घेऊ शकत नव्हते, कारण की हे असं तात्पुरतं लग्न बेकायदेशीर होतं. जर मी त्याचं नाव पोलिसांसमोर आणलं असतं तर त्या म्हाताऱ्याऐवजी माझ्यावरच केस झाली असती आणि म्हाताऱ्याला देखील हे सर्व काही माहीत होतं. त्यामुळे तो अगदी निर्धास्त होता. त्याला पुरेपूर कल्पना होती की मी एखाद्या पिंजऱ्यात अडकलेल्या पक्षाप्रमाणे फक्त फडफडत राहू शकते, त्याशिवाय दुसरं मी काहीही करू शकत नाही. मी माझ्या मुलींना या दलदलीमध्ये आणू इच्छित नव्हते. त्या म्हाताऱ्याला स्वीकारणं माझ्यासाठी खूपच कठीण होतं. मागचे 10 दिवस मी त्याला फक्त यासाठी सहन केलं होतं की मला वाटलं की सुटका मिळवल्यानंतर मी पूर्ण आयुष्य मागे वळून त्याला कधीच पाहणार नाही. तो मला एखाद्या खेळण्याप्रमाणे वापरू लागला आणि मी शांतपणे त्याची गुलाम होत राहिले. विचार केला की काही दिवसांचा त्रास आहे. मला माहीत नव्हतं की त्या म्हाताऱ्या माणसाने मला कायमस्वरूपी त्याच्या घरामध्ये कैद केलं आहे. काही दिवस मी माझा राग, माझा तिरस्कार व्यक्त करत राहिले, माझ्या घरी जाण्याचा हट्ट करत राहिले, परंतु त्या म्हाताऱ्याचे कान जणू काही बंदच झाले होते. तो मला त्याच्या आवडत्या कपड्यांमध्ये, पेहराव्यांमध्ये सजवून एखाद्या बाहुलीप्रमाणे स्वतःच्या समोर बसवून ठेवायचा. परंतु जर मी रागामध्ये किंवा तिरस्कारामध्ये त्याला नकार द्यायची तेव्हा तो मला एखाद्या वेड्याप्रमाणे मारायचा. तेव्हा तो मला एखाद्या वेड्याप्रमाणे मारायचा, मला ओरबडायचा. त्याच्या मनामध्ये खरंच अजिबातच दया नव्हती. मी काही दिवसांमध्येच थकून गेले होते. मी खूप मोठी चूक केली होती आणि आता त्या चुकीची शिक्षा भोगण्यापलीकडे माझ्याकडे आता दुसरा कोणताच मार्ग नव्हता. मला समजलं होतं की आता तो म्हातारा मला कधीच मुक्त करणार नाही. मला एका नोकराने त्याच्याबद्दल सर्व काही सांगितलं की त्याची पहिली बायको देखील माझ्यासारखी दिसायला खूप सुंदर स्त्री होती. तो म्हातारा तिला देखील असंच सजवून एखाद्या खेळण्याप्रमाणे वापरायचा. तो नोकर सांगू लागला की त्याची पहिली बायको एखाद्या रोबोटप्रमाणे त्याच्यासोबत राहत होती. तिला 4 मुलं झाली आणि या जेलमध्ये त्याचा अत्याचार सहन करत करत तिचा मृत्यू झाला. त्या म्हाताऱ्याने स्वतःच्या मुलांना खूप चांगलं शिक्षण दिलं, परंतु जेव्हा ते तरुण झाले तेव्हा स्वतःच्या वडिलांना सोडून दुसऱ्या देशात निघून गेले आणि पुन्हा परत कधीच मागे वळून त्यांनी वडिलांसोबत संपर्क केलाच नाही. तो म्हातारा एकटा होता आणि निराधार होता, आधारासाठी व्याकुळ होता. माझा लोभच मला त्या म्हाताऱ्याकडे घेऊन आला होता.
त्याने माझ्या असहाय्यतेचा फायदा उचलून मला 10 लाखांचं आमिष दाखवून मला कायमस्वरूपी त्याच्या घरी कैद करून ठेवलं होतं. मी एकटीच वेड्यासारखी हुंदके देत देत रडायचे. हळूहळू मी मानसिक रुग्ण बनू लागले. तेव्हा मी माझा हट्टपणा सोडला आणि त्याची अट मान्य केली आणि माझ्या मुलींना तिथे बोलावून घेतलं. मी त्याच्या हट्टामुळे माझ्या मुलींना एकट्यांनाच घरामध्ये ठेवू शकत नव्हते. त्याची इतकी मेहरबानी पुरेशी होती की त्याने मला त्याच्या घरामध्ये माझ्या मुलींना ठेवण्याची परवानगी दिली होती. मी हार मानल्यानंतर त्या म्हाताऱ्याने माझ्याकडून पत्ता घेऊन माझ्या मुलींना माझ्या घरात घेऊन आला. माझ्या मुली त्या म्हाताऱ्याच्या घरी पोहोचल्या तेव्हा खूपच घाबरलेल्या होत्या आणि भीतीने इकडे तिकडे पाहत होत्या. असं वाटत होतं जणू काय त्यांना जबरदस्तीने गाडीत बसवून आणलं आहे. मला पाहताच त्या अगदी मला बिलगून रडू लागल्या. माझं हृदय अगदीच वेदनेने कळवळलं होतं. माझ्या मुली अगदी मोकळेपणाने आमच्या घरात राहत होत्या आणि अगदी चिमणांसारख्या दिवसभर चिवचिवाट करत राहायच्या. परंतु आता जिथे त्यांना आणलं गेलं होतं त्यांना तिथे फक्त माझ्यामुळेच त्यांचा आवाज बंद करून राहायचं होतं. मला माझ्या कृत्याचा खूपच पश्चाताप झाला होता. मुलींना एका बाजूला घेऊन मी त्यांना सर्व काही खरं खरं सांगितलं आणि मान खाली झुकवून त्यांच्यापुढे हात जोडून माफी मागितली. मी म्हणाले की मी हा विचार करून लग्न केलं होतं की यानंतर मी कधीच पुन्हा ही चूक करणार नाही, परंतु पैशांच्या लालसेपोटी मी खूप मोठी चूक करून बसले. माझं बोलणं ऐकून माझी मोठी मुलगी रडू लागली, बोलू लागली, आई तू काळजी करू नकोस, तू जसं सांगशील तसंच आम्ही राहू. परंतु आता त्या घरात आम्हाला एकट्याने राहणं कठीण होत होतं. सुरुवातीला देखील तू जेव्हा जायचीस तेव्हा परिसरातील पुरुष आम्हाला सहानुभूतीच्या बहाण्याने नेहमीच त्रास द्यायचे. यावेळेला तू भरपूर दिवस झाले तरी आली नाहीस. तेव्हा ते शेजारचे काका बहाण्या बहाण्याने रात्री आपल्या घरी यायचे आणि आम्हाला बोलायचे की तुमच्या आईच्या अनुपस्थितीत मी तुमचं रक्षण करेन, त्यामुळेच काळजी करू नका आणि काहीही समस्या असेल तर मला सांगा. असं बोलून तो आम्हाला विचित्र स्पर्श करायचा. माझ्या मुली खूपच घाबरलेल्या होत्या. तर ते सगळं ऐकून माझा श्वासच अडकला होता. जर मी अजून उशीर केला असता तर कदाचित माझ्या निरागस मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. त्यांना अशा या वळणावर मी घेऊन आले होते की त्यांच्या कच्च्या मनावर पुरुषांची ती वृत्ती घर करून गेली होती. माझ्या मुली खूप घाबरल्या होत्या. माझ्या माघारी हे सगळं सहन करत होत्या, परंतु मला त्यांनी कधीच काहीच सांगितलं नाही. मी त्यांना इतका देखील धीर दिला नव्हता की त्यांनी मला त्यांची भीती सांगावी. मी मुलींना चांगलं आयुष्य देण्याचं स्वप्न पाहिलं होतं, परंतु त्यामध्ये मी पूर्णपणे असफल ठरले होते. माझी सगळी मेहनत आणि त्याग व्यर्थ गेला होता. त्या म्हाताऱ्याने माझ्यासोबत गुलामासारखी वागणूक करत मला माझ्या मुलींच्या नजरेतच खाली पाडलं होतं. जेव्हा माझ्या मुलींनी माझी त्या घरामधील परिस्थिती पाहिली तेव्हा त्या अगदी शांत झाल्या आणि स्वतःला एका खोलीमध्ये बंद करून घेतले. आम्हाला त्या म्हाताऱ्याच्या घरी राहून 1 वर्ष झालं आहे. माझ्याजवळ आता इथून सुटका मिळवण्याचा कोणताच मार्ग राहिला नाही. आता मी फक्त त्या म्हाताऱ्याच्या मरणाची वाट पाहते आणि आता हाच शेवटचा मार्ग आहे.
तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.